लघवी करताना फेस येणे याची कारणे व उपाय याविषयी माहिती या व्हिडिओत सांगितली आहे. लघवी करताना फेस येणे. काही वेळा लघवी करताना फेस आल्याचे दिसून येते. प्रामुख्याने मूत्राशय जास्त भरल्याने लघवी जोराने बाहेर जात असताना अशावेळी लघवीला फेस येतो. तसेच काही वैद्यकीय कारणांमुळे देखील लघवी करताना फेस येऊ शकतो. लघवी करताना फेस येण्याची कारणे. लघवी ही मूत्राशयात म्हणजे ब्लॅडरमध्ये येऊन थांबत असते. जेव्हा मूत्राशय हे लघवीने जास्त भरते तेव्हा लघवी करताना ती प्रेशरने जोरात बाहेर जात असते. त्यावेळी त्या वेगाने बाहेर पडणाऱ्या लघवीला फेस येतो. याशिवाय पुरेसे पाणी न पिण्यामुळे शरीरात डिहायड्रेशन होऊन लघवी जास्त घट्ट बनते. अशावेळी लघवीला फेस येऊ शकतो. लघवीमध्ये अल्ब्युमिन या प्रोटीनचे प्रमाण जास्त असल्यास त्यामुळे लघवी करताना फेस येतो. मधुमेह किंवा हाय ब्लड प्रेशरचा त्रास असल्यास त्यामुळेही लघवीला फेस येऊ शकतो. किडनीचे आजार असल्यास लघवीला फेस येऊ शकतो. रेट्रोग्रेड इजॅक्युलेशन या पुरुषांसंबंधित समस्येमुळे देखील लघवीला फेस येऊ शकतो. यामध्ये वीर्य हे लिंगातून बाहेर पडण्याऐवजी ते मूत्राशयात जाते व लघवीत मिसळत असते. फेनाझोपायरिडीन यासारखी औषधे घेण्यामुळे देखील लघवी करताना फेस येऊ शकतो. डॉक्टरांकडे कधी जाणे आवश्यक आहे? लघवीतून फेस येण्याबरोबरच जर हात, पाय, चेहरा किंवा ओटीपोटावर सूज येणे, पोटात दुखणे, थकवा जाणवणे, मळमळ व उलट्या होणे, भूक कमी होणे, लघवीचे प्रमाण कमी होणे, जास्त गडद रंगाची लघवी होणे, बरेच दिवस लघवीतून फेस येणे, लघवीतून रक्त पडणे अशी लक्षणे दिसून येत असल्यास डॉक्टरांकडे जाणे आवश्यक आहे. लघवी करताना फेस येणे याचे निदान. कोणत्या कारणांमुळे लघवीला फेस येत आहे ते शोधून काढण्यासाठी युरिन टेस्ट करण्यात येईल. टेस्टमध्ये लघवीतील अल्ब्युमिन प्रोटीनचे प्रमाण तपासले जाते. यावेळी लघवीत असलेल्या अल्ब्युमिन प्रोटीनची तुलना ही क्रिएटिनिनच्या प्रमाणाशी केली जाते. जर या चाचणीमध्ये यू ए सी आर हा तीस पेक्षा जास्त असल्यास त्यावेळी किडनीचा आजार असल्याचे निदान होते. लघवी करताना फेस येणे यावरील उपचार. लघवीला फेस कशामुळे येतो त्या नेमक्या कारणानुसार यावरील उपचार ठरतात. जर डायबेटीस किंवा हाय ब्लड प्रेशरमुळे लघवीमध्ये फेस येत असल्यास त्यासाठी डायबेटीस किंवा हाय ब्लड प्रेशरवर उपचार योजले जातात. आरोग्याची अशी उपयुक्त माहिती डॉक्टरांकडून जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला लाईक व शेअर करा.